जोरात बसायचं. आता एवढा फुगा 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 आपल्या खुर्चीवरचा फुगा घ्यायचा, फुगा फुगवायचा, त्याला गाठ मारायची आणि त्याच्यावर बसायचा आणि फुगा फोडायचा. तिचा फुगा पहिला फुटणार ती जिंकली. आले का लक्षात? प्रत्येक राऊंड मध्ये एक विजेती काढणार. आणि ऐका, तिचा फुगा फोडून माघारी येऊन ह्या टेबलला टच करायचं. आले का लक्षात? पळत जायचं, फुगा फुगवायचा, गाठ मारायची. एवढा एवढा फुगा फुगवला तर तो फुटणार नाही, त्यामुळं फुटेल असा फुगा फुगवायचा, त्याला गाठ मारायची, त्याच्यावर बसायचं आणि मग फोडायचा आणि येऊन ह्या टेबलला टच करायचा. जी पहिली टच करेल ती जिंकणार. पाठीमागं सरा. आपल्या समोरची तिथं पुढं खांब आहे, त्याला धडकू नका कोणी. काय नाही अवघड, सोपं आहे का? नाही अवघड नाहीये. रोज रोज थोडी खेळायचे. चला तयार राहा सगळ्यांनी. चला, एक, दोन, फुगवायचं आहे तिथं. टाळ्या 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 जरा वाजवा. गाठ मारायची, गाठ. त्याला फुगा दुसरा दे, दुसरा फुगा दे. लक्षात आहे का काय करायचं? जायचं, फुगा फुगवायचा, गाठ मारायची, बसायचं आणि मग फोडायचा आणि येऊन त्या टेबलला टच करायचं तिथं. पाठीमागे सरा, सरा पाठीमागे जरा. हा चला, आणि जोरात जोरात बघू हवा कुणाच्या किती. हा टाळ्या वाजवा की बघणाऱ्यांनी टाळ्या तर वाजवा. खेळायचं नाही की नाही, टाळ्या तर वाजवायला पाहिजे नाही. नियम अटी लक्षात आहेत ना? एक, दोन आणि हो हो हा टाळ्या वाजवा की जरा. मोठा फुगा फुगला पाहिजे, फुटायला लागला पाहिजे.
फुगवा फुगवा. पहिला नंबर आले त्यांनी नाव द्यायचं. फुगवायचं नाही, फोडायचं नाही. फोडा की, चिटिंग करायचं नाही, अर्ध खेळायचं आता. हा, फुटला पाहिजे. जोरात बसायचं. आता एवढा फुगा फुगा फुगा. चला, आता जे ज्येष्ठ आहेत महिला, आपल्या ज्येष्ठ महिला, ज्यांनी पण आपण इथे खेळ खेळायचा त्यांनी या.